शेवगाव बस स्थानकाचं काम 2017 पासून चालू आहे. कोणत्याही परिस्थितीत काम पूर्ण नाही. प्रवाशांचे दरवर्षी ह्याच पद्धतीने हाल आहेत. प्रवाशाला जायला यायला जागा नाही. बस स्टँडच्या आत चिखलाचे ढिगल आहे, पाण्याचा सडा आहे. परंतु नगर परिषद शेवगाव आगार प्रशासन या ठिकाणी ठप्प झालेलं आहे, झोपलेलं आहे. या ठिकाणी कोणी जनसंवाद यात्रा काढतंय, कोणी पुढारी, कोणी गावरॅल्या काढतंय पुढारी या ठिकाणी, परंतु बस स्थानकाच्या प्रश्नासाठी कोणीही या ठिकाणी लढताना दिसत नाही. प्रवाशांचे हाल, नागरिकांचे हाल या ठिकाणी भयंकर प्रमाणात चाललेले आहे. बसस्थानक कारभाराचा या ठिकाणी जाहीर निषेध करतो. तात्काळ जर काम केलं नाही तर यानंतरचं आंदोलन हे अधिकाऱ्यांना चिखलानं अभिषेक आंदोलन या ठिकाणी करण्यात येईल.